Ambernathमध्ये उल्हास नदीतून एमआयडीसीच्या जलशुद्धीकरण केंद्रासाठी पाणी उपसा करणारी जलवाहिनी फुटल्यानं पाणी पुरवठा खंडित झालाय. या जलवाहिनीच्या दुरुस्तीचं काम युद्धपातळीवर हाती घेण्यात आलंय. मात्र यामुळे पुढील 24 तास एमआयडीसीतून ठाणे जिल्ह्याला होणारा पाणी पुरवठा बंद राहणार आहे. Ambernathच्या जांभूळ गावात एमआयडीसीचं बारवी जलशुद्धीकरण केंद्र आहे. या जलशुद्धीकरण केंद्रात उल्हास नदीतून पाणी उपसा करून आणला जातो आणि जलशुद्धीकरण करून ते पाणी Ambernath, Kalyan, Dombivli, Thane, Anandnagar MIDC, Taloja MIDC या भागाला पुरवलं जातं. मात्र नदीतून जलशुद्धीकरण केंद्रापर्यंत पाणी आणणारी 40 वर्ष जुनी जलवाहिनी फुटल्यानं जलशुद्धीकरण केंद्राला होणारा पाणी पुरवठा बंद झाला आहे. या जलवाहिनीच्या दुरुस्तीला 24 तास लागणार असून तोपर्यंत बारवी जलशुद्धीकरण केंद्रातून होणारा पाणी पुरवठा पूर्णपणे बंद राहणार आहे. त्यामुळे ठाणे महापालिका क्षेत्र, कल्याण, डोंबिवली, Ambernath, आनंदनगर MIDC, Taloja MIDC या संपूर्ण भागाचा पाणी पुरवठा 24 तास बंद राहणार आहे. Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.